जागतिक फिजिओथेरपी दिन दरवर्षी आठ सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस फिजिओथेरपिस्टच्या योगदानाबद्दल जागरूकता निर्माण करतो आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी फिजिओथेरपीचे महत्त्व अधोरेखित करतो. दरवर्षी एक विशिष्ट थीम निवडली जाते. फिजिओथेरपी हे एक उपचारशास्त्र आहे, ज्यामध्ये शारीरिक हालचाल सुधारण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी व्यायाम केला जातो. मॅन्युअल थेरपी म्हणजे हातांनी केले जाणारे उपचार. फिजिओथेरपीमुळे वेदना कमी होतात, हालचाल सुधारते, स्नायू मजबूत होतात आणि दुखापती टाळता येतात. ही थेरपी शरीराच्या कार्यक्षमतेत सुधारणा करते आणि दीर्घकालीन आजारांसाठी उपचारांचा भाग असू शकते. फिजिओथेरपीमध्ये व्यायाम, मालिश आणि इतर शारीरिक उपचार पद्धतींचा वापर करून आरोग्य आणि तंदुरुस्ती सुधारण्यास मदत केली जाते. संधिवात, कंबरदुखी किंवा इतर जुनाट आजारांची लक्षणे कमी करण्यासाठी आणि त्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी फिजिओथेरपी उपयुक्त ठरते. शस्त्रक्रियेनंतर शरीराला पूर्वस्थितीत आणण्यासाठी आणि पुन्हा कार्यक्षम बनवण्यासाठी फिजिओथेरपी एक महत्त्वाचा टप्पा आहे. फिजिओथेरपीमुळे शारीरिक कार्यक्षमता वाढते, ज्यामुळे जीवनाची एकूण गुणवत्ता सुधारते आणि व्यक्ती अधिक सक्रिय राहू शकतो.